बटर बनवण्यासाठी साहित्य: बर्फ, मीठ, खाण्याचा सोडा आणि गोवर्धन घी, तूप बाजारात मिळतं, सगळ्यांना माहितीच असणार. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण बटर बनवू शकतो. जेवढं आपल्याला पाहिजे बटर तेवढं बनवायचे. हे बघा, मी घेते 4-5 ते चमचे तूप घ्यायचं आणि त्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करायचे. 4-5 चमचे घेतले मी. तुम्हाला जेवढं घ्यायचे आहे, जेवढं तुम्हाला जास्त बनवायचे आहे तेवढं बनवू शकता. हे थोडंसं मीठ अर्धा चमच्यापेक्षा कमी थोडं, आणि हे खाण्याचा सोडा थोडंसं टाकायचा, अर्धा चमच्यापेक्षा कमी. हे तुम्ही बघतायच, हे बघा. आणि हे बर्फ आपण चांगल्या स्वच्छ पाण्याचं घरी बर्फ बनवलेला असतो. ते स्वच्छ पाण्याचे बर्फ बनवलेले जे असतं ते बर्फ घ्यायचे, 4 ते 5 खडे घ्यायचे आणि त्या तुपामध्ये टाकायचे. सगळं हे मिक्स करायचे आणि सारखं त्याला हटवत राहायचं. जेवढं तुम्ही हटवाल तेवढं ते घट्ट होणार. हे बघा, जास्त वेळ हलवायचं त्याला, जास्त असं फिरवत राहायचं, चमचा फिरवत राहायचा आतमध्ये. आणि बघा, जेव्हा त्याचा कलर पण बदलेल, तेव्हा कलर पण बदलतो. जेवढं कलर बदलेल, जेवढं तुम्ही फिरवाल तेवढा असा गोळा होतो तेव्हा. आणि जे बर्फ टाकलेलं असतं त्याचं पाणी काढून ते टाकायचं आणि हे गोळा बनलेला असतो घट्ट झालेला का आपण डब्यामध्ये छोट्या घालून ठेवू शकतो किंवा साशे आणून.